तथागत सम्यक संबुद्ध धम्मनायक सम्राट अशोक, देशाचे उद्धार करणारे बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर,
नाही, नाही, आज नाही आले.
आई रमाई भीमाई या आपल्या श्रद्धास्थानांना त्रिवार वंदन करून भारतीय बौद्ध महासभेच्या विद्यमान संरक्षिका महाउपासिका मीराताई आंबेडकर, भारतीय बौद्ध महासभेचे कार्याध्यक्ष तथा समता सैनिक दलाचे सर्वेसर्वा आदरणीय डॉक्टर भीमराव यशवंतराव आंबेडकर साहेब आणि भारतीय बौद्ध महासभेचे राष्ट्रीय सल्लागार श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर साहेब यांच्याही ताब्याला मी वंदन करतो. उपस्थित सर्व भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा पदाधिकारी, शहर पदाधिकारी, या नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील चांदसुरा गावचे बौद्ध उपासक उपासिका, युवक मंडळाचे सर्व कार्यकर्ते मित्रांनो, वर्षावासाच्या मंगलमय पर्वावर प्रत्येकच विहार धम्माचा संदेश देण्यासाठी सज्ज आहेत. खरं म्हणजे चांदसुरा हे गाव देखील बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीचं एक ऐतिहासिक असं गाव आहे की ज्या गावात अनेकदा मी येऊन गेलो. मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळावं यासाठी जी काही आंदोलने झाली वेळोवेळी, त्या आंदोलनामध्ये या गावाचं निश्चितपणे मोलाचं योगदान आहे. अनेक कार्यकर्ते आज आहेतच. भगवानराव त्यापैकी एक विहाराच्या प्रांगणामध्ये बसले आहेत. सांगण्याचं तात्पर्य की आमचे सोबत राहणारे दंदे परिवारातले लोक असतील, डोंगरे परिवारातले लोक असतील, ही सर्व मंडळी यांना गावातले विशेषतः त्यावेळचे तरुण सर्व लोक हे चळवळीसाठी सज्ज होते. आणि आजही या गावात प्रामुख्यानं वर्षावासाच्या या पर्वावर ग्रंथ सुरू आहे का आपल्या इथं? कुठला ग्रंथ सुरू आहे? बुद्ध आणि त्यांचा धम्म. कोण वाचते ग्रंथ आता?
उभी राह.
काय नाव आहे त्यांचं?
देखो भाई बोरकर.
देवकाबाई बोरकर. टाळ्या वाजवून स्वागत करा. बौद्ध महासभेचे अध्यक्ष आदरणीय सांबारे सर, त्यांना पुष्प देऊन त्यांचं स्वागत करा. या पुढे या.
इकडे.
एरवी
पदर पाय.
या विहारामध्ये मी अनेकदा येऊन गेलो, विशेषतः मूर्तीच्या स्थापनेच्या दिवशी. आज हयात नाही आहेत भंतेजी सुमेध बोधी वटफळीवाले. एकंदरीत या विहारामध्ये किंवा या गावाला धम्माची शिकवण भंते सुमेध बोधी यांनी दिली. नव्हे, नांदगाव खंडेश्वर तालुक्यानंतर जवळच्याच नेर तालुक्यामध्ये म्हणजे यवतमाळ जिल्ह्यामध्ये भंतेजींना फार मोठं योगदान देऊन त्याही ठिकाणी धम्माचा प्रचार आणि प्रसारासाठी मोठं विहार बांधलं. आणि दरवर्षी प्रत्येक गावातले लोक 2 फेब्रुवारीला त्या ठिकाणी जातात. सांगण्याचं तात्पर्य, हा परिसरच धम्माच्या चळवळीत अग्रेसर आहे. आताच या वर्षावासाच्या काळात या विषयावर कोणी लक्ष देत नाही. बुद्ध आणि धम्म वाचन आहेच सुरू. मी अनेकदा अनेकदा सांगून गेलो की थोडंसं समजून घेतलं तर बरं होते. आता तुम्ही जो विषय शांतारामजी गेडाम यांनी तुमच्यासमोर मांडले, अशा प्रकारच्या विषयावर चर्चा झाली तर त्यातून निश्चितपणे काही शिकायला भेटते. सर्वोच्च ग्रंथ आहे बाबासाहेबांचा, प्रश्नच येत नाही, तो वाचन आहे सुरू. पण थोडंसं एखाद्या वेळेस अशाही प्रकारची चर्चा प्रवचन मालिकेच्या रूपानं, धम्माचेच विषय सर्व ते, धम्माच्या बाहेरचे विषय आहेत का ते? धम्माचेच विषय आहे सर्व. आषाढ पौर्णिमेचं महत्व धम्माचाच विषय आहे की नाही? आहे. आत्मा अनात्मा दुःख धम्माचाच विषय आहे की नाही? तर अशा प्रकारच्या याच्यावर चर्चा झाली तर अधिक चांगलं वाटते. आता मी विचारलं म्हणून मला माहीत पडलं की इथे ग्रंथवाचन आहे की, कारण की भंतेजींची कमतरता आहे, आहे ना? कुठे कुठे पूर्ण आहेत भंतेजी? म्हणजे धम्माचं आता प्रचार आणि प्रचार करण्याची जबाबदारी केवळ भंतेजींची नाही, तर पर्यायाने ती आता बाबासाहेबांनी सांगितलं होतं की धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची जबाबदारी प्रत्येक बौद्धाची आहे, प्रत्येक बौद्धाची आहे. आणि म्हणूनच आज अनेक विहारामध्ये पाहतोय मी की आमच्या महिला उपासिका ग्रंथ वाचायला लागल्या. एरवी असा अधिकार होता का आपल्याला कधी? तो अधिकार फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी दिला. त्यामुळे निश्चितच आयुष्यभर त्यांचे उपकार आपण फेडू शकत नाही. आणि म्हणूनच बाबासाहेबांच्या संस्थेचं कार्य करण्यासाठी आपण लोक भारतीय बौद्ध महासभेसोबत जुळलं पाहिजे, समता सैनिक दलासोबत जुळलं पाहिजे, कारण की त्या संस्था कोणाच्या आहेत? त्या संस्था बाबासाहेबाच्या आहेत. आणि म्हणून मी अधिक वेळ घेत नाही, वेळ बराच झाला आणि बरेचसे लोक साहजिक आहे, कामाधंद्याची वेळ आहे नाही का. वर्षावासाचा प्रारंभच ज्या महिन्यात झाला आहे तो महिना खरं म्हणजे संपूर्ण देशभरात शेतकरी कामगार वर्ग आपापल्या कामावर असतो आणि साऱ्या देशाला तो जगवत असतो. ज्याप्रमाणे तो पेरणीचा काळ असतो, त्या महिन्यात त्या काळात पेरणी नाही केली तर खायला मिळणार आहे काही आपल्याला? त्याचप्रमाणे भगवान बुद्धाच्या काळापासून वर्षावासाची सुरुवात देखील त्याच उद्देशाने झाली. 3 महिनेपर्यंत धम्माची पेरणी करा एका ठिकाणी बसून. तो काळ कसा होता? आणि म्हणून भगवान बुद्धाने आपल्या भिक्षू संघाला ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला शक्य आहे त्या ठिकाणी जा आणि तिथे धम्माची पेरणी करा, जेणेकरून काहीतरी उगवेल आणि अशा प्रकारे एक दिवस भारत बौद्धमय होईल. हा विचार घेऊन आपणही त्या दिशेने वाटचाल करीत आहात. पुन्हा एकदा सर्वांचं मंगलकामना करतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.